ओम शांती. तीस नोव्हेंबर दोन हजार चारची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे आपल्या वागण्याने आणि चेहऱ्याने ब्रह्मा बापासारखे अव्यक्त रूप दाखवा, साक्षात्कार मूर्त बना. आज भाग्यविधाता बाप आपल्या श्रेष्ठ भाग्यवान मुलांना पाहून आनंदी होत आहेत. प्रत्येक कल्पात मुलंच असे भाग्य प्राप्त करू शकतात. स्वतः भाग्यविधात्याने ह्या श्रेष्ठ भाग्याचा दिव्य जन्म मुलांना दिला आहे. इतके जास्त भाग्य मुलांना मिळाले आहे की त्याचे वर्णन असे केले जाते की अप्राप्त कोणतीच वस्तू नाही ब्राह्मणांच्या भाग्यवान जीवनामध्ये. भाग्याची स्मृती येताच मुखातून निघते, वाह भाग्यविधाता आणि वाह माझे भाग्य. या श्रेष्ठ भाग्याची हीच विशेषता आहे की एका ईश्वराद्वारे एकामध्येच तीन संबंधांची प्राप्ती आहे, जे की जीवनामध्ये विशेष संबंध आहेत, बाप, शिक्षक आणि सद्गुरू. बापाद्वारा सर्व खजान्याची खान प्राप्त आहे. खजान्याची लिस्ट स्मृतीमध्ये यायला पाहिजे. शिक्षकाद्वारा शिक्षणाने श्रेष्ठ पद राज्यपद प्राप्त झाले. जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ पद राज्यपद गायलेले आहे. मुलंही डबल राजे बनले. वर्तमान स्वराज्य अधिकारी आणि भविष्यात अनेक जन्म राज्यपद अधिकारी. शिक्षण एका जन्माचे आणि तेही लहानसा जन्म, आणि पदाची प्राप्ती अनेक जन्म. राज्यही अखंड, अटल, निर्विघ्न राज्य. आताही स्वराज्य अधिकारी बेफिकर बादशाह आहेत.
थोडीफार परिस्थिती समोर आली तर तीही आणखी पुढे नेण्यासाठी, अनुभवी परिपक्व बनवण्यासाठी येते. आरामाने साक्षीच्या सीटवर बसून सर्व परिस्थितीचे निरीक्षण करा. आता वेळेप्रमाणे अनुभवी बनून वेळेला, प्रकृतीला प्रकृतीला मायाला चॅलेंज करा. या आम्ही विजयी आहोत. बाबा म्हणतात, बाबांच्या समोर दोन ग्रुप पुन्हा पुन्हा येतात. पहिला ग्रुप आहे वेळ, प्रकृती आणि मायाचा, आणि दुसरा ग्रुप आहे ॲडव्हान्स पार्टीचा. दोन्ही ग्रुप तारीख विचारतात, विनाशाची तारीख कोणती, बाप समान बनण्याची तारीख कोणती. बाबा म्हणतात ही तारीख ब्राह्मण मुलं ठरवतील. लक्ष ठेवायला पाहिजे. बिना लक्ष्याचे संपन्न बनण्यात अलबेलापण येतो. बाबांनी पाहिले मुलांच्या स्मृतीमध्ये ज्ञानही राहते, नशाही राहतो, निश्चयही राहतो, पण आणखी वागण्यातही दिसायला पाहिजे, चेहऱ्यावर दिसायला पाहिजे. बुद्धीमध्ये सगळं असते, पण आता स्वरूपमध्ये आले पाहिजे. साधारण रूपातही कोणी मोठ्या व्यवसायवाला असेल तर त्याच्या चालण्यात दिसते की हा कोणीतरी वेगळा आहे, काहीतरी न्यारेपण आहे. स्वराज्य आहे, प्राप्ती सगळी आहे, पण चलन आणि चेहऱ्यावर भाग्याचा सितारा मस्तकामध्ये चमकताना दिसला पाहिजे. अजून भक्तांना हा अनुभव व्हायचा आहे, हे आमचे इष्ट आहेत. साधारण तनमध्ये असतानाही ब्रह्माबाबामध्ये कृष्ण दिसत होता आणि शेवटी अव्यक्त रूप दिसत होते.
चलनमध्ये चेहऱ्याने पण दिसले. बाबांनी आता निमित्त मुलांना हे होमवर्क दिले की आता ब्रह्मा बापासारखे अव्यक्त रूप दिसले पाहिजे. आता येणाऱ्यांना आता येणाऱ्यांनी असा विचार करू नका, आम्ही तर शेवटी आलो. कोणीही लास्ट सो फास्ट आणि फास्ट सो सो फर्स्ट जाऊ शकतो. जो ओटे सो अर्जुन. रचना नाही तर रचताला तीव्र असायला पाहिजे. आता चालत आहोत नाही, उडत आहोत. आता सेवा आणि स्वरूप दोन्हीकडे अटेन्शन पाहिजे. आता साक्षात्कार मूर्त बनायला पाहिजे. साक्षात ब्रह्मा बाप समान बनायचे आहे. जे खरे पुरुषार्थी मुलं आहेत ते आपल्या यादच्या चार्टला सहज आणि निरंतर बनवू शकतात. ओम शांती.